जय शिवराय भावांनो. तर जसं की मी नेहमी सांगतो की आपण पंधरा वीस पंचवीस पोस्ट करायच्या दिवसभरातून आणि त्याच्यामध्ये जास्तीत जास्त रील्स असावेत, त्याच्यानंतर इमेज असाव्यात कमी प्रमाणात, टेक्स्ट असावे. पण अनेक बांधवांना सध्या हा प्रश्न पडून चालला आहे की एवढ्या पोस्ट करायच्या कुठून, एवढं कंटेंट आणायचं कुठून? तर भावांनो, घाबरून जायची गरज नाही आहे. आत्ताही सांगतो की नेमकी कशा पोस्ट करायच्या आहेत. प्रॉपरली व्हिडिओ आता पूर्ण बघा, हा तुम्हाला कळून जाईल की पोस्ट कशा तयार करायच्या असतात. आणि त्याच्यामध्ये दिवसभरातून जर तुमचा जो विषय असेल त्या विषयाला अनुसरून तुम्ही पोल क्रिएट करायचे आहेत, इमेजेस बनवायचे आहेत पोलिंगच्या, त्याच्यानंतर रील्स बनवायचे आहेत आणि टेक्स्ट आणि इमेज बनवायचे आहेत. तर कशा पोस्ट करायच्या, तयार करायच्या हे आता बघून घ्या. आणि जो प्रॉम्प्ट मी देणार आहे आता तो प्रॉम्प्ट मी कमेंटमध्येही पिन करून ठेवल मेन पोस्टच्या. अनेक बांधव जेव्हा माझे व्हिडिओ किंवा पोस्ट शेअर करतात तर इतरांना ती कमेंट दिसत नाही, तर त्यांना पण विनंती आहे की जी माझी मेन पोस्ट आहे शेअर केलेली असेल ना, तिथे जे माझं नाव दिसेल त्या नावावरती जा, ती पोस्ट बघा. त्या पोस्टच्या मेन खाली कमेंट खाली पिन केलेली एक प्रॉम्प्ट असेल, तो प्रॉम्प्ट सर्वांनी वापरायचा आहे तुमच्या विषयानुसार. तर कसे व्हिडिओ तयार करायचे, कसे रील बनवायचे, कसे पोस्ट तयार करायच्या हे आता एकदा बघून घ्या. भावांनो, जसं की आता आपल्याला बनवायचे आहेत पोस्ट, तर सगळ्यात पहिले कुठं जायचं, जसं की मी नेहमी जेमिनी वापरतो तर त्या जेमिनीवरती जायचं आहे. हा एक ए आय आहे, जेमिनी ए आय, ठीक आहे. या ए आयवरती गेल्यानंतर खाली मी एक प्रॉम्प्ट पेस्ट करतोय, तो प्रॉम्प्ट मी कमेंटमध्ये टाकून देईल, ठीक आहे. तरी पण तुम्हाला वाचून दाखवतो की act as a professional content creator, म्हणजे जेमिनी स्वतःला प्रोफेशनल कंटेंट क्रिएटर समज. Research the top video topics ideas in Maharashtra latest viral news. म्हणजे काय, मी हा टॉपिक निवडला आहे की जे माझं न्यूज चॅनल आहे किंवा काहीतरी बातम्या टाकायच्या असतील मला, तर महाराष्ट्रातल्या लेटेस्ट व्हायरल न्यूज ज्या असतील त्याच्यापैकी व्हिडिओ टॉपिक मला दे. मग जर समजा तुमचा शेतकऱ्यांचा विषय असेल तर महाराष्ट्र लेटेस्ट व्हायरल न्यूजच्या जागी फक्त काय असेल, farmer farmer latest viral news in Maharashtra, बरोबर. Give me ten video topics ideas presented as long tail keywords, then write sixty second video script for each one, no narration or screen, just a script and write in Marathi. मग आता तुम्हाला वीस पंचवीस पोस्ट करायचे आहे ना, तर इथे दहाच्या जागी फक्त काय करायचं, वीस करून द्यायचं इंग्लिशमध्ये, ट्वेंटी व्हिडिओ टॉपिक्स. आणि हे जरी व्हिडिओ टॉपिक्स असले तरी तुम्ही त्याचे इमेज बनवू शकतात, त्याचे व्हिडिओ बनवू शकतात किंवा त्याचे रील बनवू शकतात. तर आता मी महाराष्ट्र लेटेस्ट व्हायरल न्यूज घेतले म्हणजे काय की टॉप जे महाराष्ट्राचे न्यूज असतील आजच्या त्या, मग न्यूज पुढं काय करायचं आहे, टुडे, बरोबर, म्हणजे आजच्या. मग तुम्ही शेतकरी ग्रुप चालवत असाल तर Maharashtra latest viral farmer news किंवा फार्मिंग टेक्निक किंवा फार्मिंग टिप्स असं द्यायचं आहे, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर साठ सेकंद असेल ते फक्त कॉपी पेस्ट करायचं आहे, नंतर एंटर द्यायचं आहे.
तर आता आपण त्याला वीस टॉपिक सांगितलेले आहेत, बरोबर, वीस व्हायरल व्हिडिओ आयडिया. तर मग आता मी महाराष्ट्र न्यूजसाठी केलेलं आहे, मग न्यूजच येतील, बरोबर. गडचिरोली सी सिक्स्टी पथक नक्षलवादी चकमक प्रभाकर एन्काउंटर अपडेट. सेकंड, भारतीय अंडर नाईन्टीन विश्व विश्वचषक विजय दोन हजार सव्वीस विरुद्ध इंग्लंड हायलाइट्स, बरोबर. असे जवळपास वीस आपल्याला लिहून आले. त्याच्यामध्ये मग राशींचा धनलाभ किंवा काय ते सगळ्या गोष्टी आल्या. आता video script, Gadchiroli C sixty encounter, बरोबर, त्याची स्क्रिप्ट पण लिहून आली आपल्याला. तर आता आपल्याला काय करायचं, याचा बनवायचा आहे रील. तर मग आता इथे काय दिसतंय, गडचिरोलीला एन्काउंटर झालेला आहे, बरोबर. हे कॉपी करायचं, बरोबर. ही आपली दिवसात दिवसभरातून पहिली पोस्ट. मग हे पेस्ट केलं. तुम्ही शेतकऱ्यांचा विषय घेतला तर शेतकऱ्यांच्या बाबतीत जे लिहून आलं असेल ते. याबाबत याबाबत माहिती घेऊन मला एक इमेज बनवून द्या, बरोबर. मग तुमची शेतकऱ्यांचा विषय असेल तर प्रॉपरली एक इमेज बनवून घ्यायची. म्हणजे आता हे किती तुमच्या पोस्ट झाल्या, इथंच तुमच्या वीस पोस्ट झाल्या, बरोबर. हे बघा हे सगळे. आणि ते पण हे गाईडलाईन गाईड हे मला फक्त इमॅजिनरी इमेज बनवून द्या, बरोबर. आता एक इमेज बनली, ही आपल्याला रीलमध्ये कन्वर्ट करायची आहे, बरोबर. मग आता मी याला डाउनलोड केलं. त्याच्यानंतर जी स्क्रिप्ट होती ती कोणती स्क्रिप्ट आहे, हे बघा, गडचिरोलीच्या जंगलात महाराष्ट्र पोलिसांच्या सी सिक्स्टी कामगिरी केली. हे मी एवढं कॉपी करल, मेन हेडलाईन, बरोबर. मग मी आता कुठं जाईल, मी आता जाईल कॅनवामध्ये, बरोबर. जे आपण तुम्ही कोणतंही वापरू शकतात, फोटो एडिटर तुमचं जे तुम्हाला आवडीचं असेल ते तुम्ही वापरू शकतात. अपलोडवरती जायचं आहे, अपलोड फाईल करायचं आहे, डिव्हाइसवरती जायचं आहे, ती इमेज सिलेक्ट करायची आहे, ती इमेज प्रॉपरली इथे ॲड करून घ्यायची.
बरोबर. ती आता इमेज ॲड झाली की आता मी एक एलिमेंट नाव घेतो, प्रॉपर बघून घेत चला. तुम्ही वरती किंवा खाली तुमच्या पद्धतीने कुठेही ते तुमच्या मताप्रमाणे ॲड करू शकतात. मग जर समजा तुम्हाला फोटो हा एवढा पाहिजे, तो फोटो वरती घेऊन टाकायचा. त्याच्यानंतर हे जे असतं ते प्रॉपरली इथे करायचं पेस्ट आणि पूर्ण स्क्वेअर करून घ्यायचा. त्याच्यानंतर हा जो आहे तो तुमच्या आवडीप्रमाणे जो तुम्हाला कलर लागेल बॅकग्राऊंडला तो सेट करायचा आहे. मी समजा येलो घेतो. आता मी जे टेक्स्ट कॉपी केलेलं आहे तिथून, बरोबर, ते इथे पेस्ट करायचं आहे आणि याला प्रॉपर बोल्ड करून त्याची साईज वाढवायची. ठीक आहे. आणि याच्यामध्ये जे जे मेन शब्द हायलाईट आहे ते हायलाईट करून घ्यायचे, मग त्याचा कलर बदलायचा. मग मी फक्त गडचिरोलीचा कलर लाल घेतो. त्याच्यानंतर महाराष्ट्र पोलिसांचा आहे ना, तर महाराष्ट्र किंवा पोलीस हे लाल करून घेतो, बरोबर. आता याच्यामध्ये बघा मी काय केलेलं आहे, मी अर्धवटच माहिती दिलेली आहे. गडचिरोलीच्या जंगलात महाराष्ट्र पोलिसांच्या सी सिक्स्टी पथका पथकाने आज मोठी कामगिरी केली. मग काय कामगिरी केलेली आहे ते बघण्यासाठी लोक तुमची पोस्ट वाचतील. तर मग आता हा काय केलं मी, हा डाउनलोड करून घेतो फोटो. आता आपल्याला रील बनवायची आहेत, बरोबर. ही इमेज तयार झाली, तुम्ही इमेजही पोस्ट करू शकतात. वीस इमेज अशा तुमच्या पोस्ट होऊन जातील, पण आपल्याला जास्तीत जास्त रील टाकायचे आहेत भावांनो, आणि इमेज खूप कमी टाकायचे आहेत. तर मग जर वीस पोस्ट तुमच्या बनतायत ना, तर मग ॲटलिस्ट पंधरा तुम्ही ह्याच इमेज रीलमध्ये कन्वर्ट करा आणि पाच इमेज जशा आहेत तशा राहू द्या. बंद रे बाबा लवकर. ओके, हा फोटो बनला. आता आपल्याला कुठे यायचं आहे, फेसबुकवरती यायचं आहे याला रीलमध्ये कन्वर्ट करायला. फेसबुकवरती आलो, इथे आपली प्रोफाईल असते ना त्याच्यावरती जायचं आहे आणि व्हिडिओ म्हणून टाकायचं नाही, रील म्हणून टाकायचं आहे. ह्या रीलवरती क्लिक करायचं, इथे तो फोटो सिलेक्ट करायचा. फोटो सिलेक्ट केल्यानंतर इथे ऑडिओवरती जायचं, ॲड म्युझिक करायचं आणि आता हॉरर म्युझिक लावायचं किंवा ॲक्शन म्युझिक लावायचं, ते तुमच्यावरती राहतं.
आणि मोस्टली ज्यांचं कंटेंट मॉनिटायझेशन चालू असेल त्यांनी रॉयल्टी फ्री म्युझिक लावत चला, बरोबर. समजा मी हे म्युझिक घेतलं, नेक्स्ट केलं, बरोबर. आणि इथे मग इथे जे डिस्क्रिप्शन राहतं ह्या डिस्क्रिप्शनमध्ये ही जी पोस्ट असते ही पूर्ण कॉपी करून टाकायची. आणि पुन्हा ते टायटल कॉपी करायचं आहे, कॉपी, इथे पेस्ट. त्याच्यानंतर हे पुन्हा जे वरचं टायटल आहे कॉपी, इथे पेस्ट. त्याच्यानंतर जे हॅशटॅग असतात ते हॅशटॅग इथे खाली टाकून द्यायचे आहेत, पाच hashtag, hashtag war, hashtag military, बरोबर, जे तुमचे असतील ते. त्याच्यानंतर खाली खाली यायचं आहे, शेअर टू स्टोरी ऑन पाहिजे, शेअरिंग टू इंस्टाग्राम ऑन पाहिजे, बरोबर. तुम्ही टॅग करू शकतात आपल्या मित्रांना, ते टॅग करायचं आहे जेवढे करता येईल तेवढे, बरोबर. आणि नंतर शेअर नाववरती क्लिक करायचं. आता मी ही पोस्ट शेअर नाही करू शकत आहे त्याच्यामुळे, पण आता याच्याने किती तयार होतील तुमच्या पोस्ट, अशा टोटल वीस पोस्ट तयार होतील. मग ह्या वीस पोस्टमध्ये तुम्ही पंधरा रील बनवायचे आहेत पोस्ट करताना आणि पाच ज्या इमेजेस असतील त्या image as a image post करायचे आहेत, म्हणजे तुमच्याकडे प्रॉपरली माहिती पण राहील देताना. त्याच्यानंतर तुम्ही रीलही बनवू शकतात, रॉयल्टी फ्रीचे गाणे वापरू शकतात. अशा वीस पोस्ट मग मी आता या न्यूजच्या केल्या आहेत ना, तसंच मी जेव्हा तो आता सिम्बॉल टाकल समजा जो इंग्लिशचा, बरोबर. आता याच्यामध्ये मी काय केलं आहे, पुन्हा तो प्रॉम्प्ट टाकलेला आहे, बरोबर. आता हा प्रॉम्प्ट मी टाकला तर आता मला काय करायचं आहे, इथे महाराष्ट्र व्हायरल न्यूज आहे ना, तर महाराष्ट्र आता तुमचा शेतकऱ्यांचा विषय समजा फार्मिंग, तर इथे फक्त फार्मिंग करायचं. आता इंग मराठीतून आलं ते, मी हा प्रॉम्प्ट माझ्या कमेंट सेक्शनमध्ये टाकून देईल मेन पोस्टच्या, ठीक आहे. महाराष्ट्र फार्मिंग व्हायरल न्यूज आणि एंटर द्यायचं आहे फक्त. मग शेतीच्या रिलेटेड जे काही लेटेस्ट असेल ते सगळं तुम्हाला इथं येतं. बाकी फक्त तुम्हाला त्याचे व्हिडिओ बनवायचे आहेत, रील बनवायचे आहेत आणि हे कीवर्ड आहेत सगळे मेन मेन, हे टायटल आहेत, ते टायटल तिथे टाकायचे. हे बघा, भारत विस्तार ए I platform. शेतकरी मित्रांनो, आता तुमच्या मोबाईलवर तुमचा कृषी सल्लागार, नंतर वाबळे काकांचा चॅट जीपीटी प्रयोग, जमिनीचे पोट हिस्से मोजणी, असे विविध प्रकारचे तुम्हाला किती टॉपिक येतील, आता मी वरती मी कमेंटमध्ये दहाच लिहिलं आहे, बरोबर. तुम्ही दहाच्या जागी वीस टाका, तीस टाका, हे तुमच्यावरती आहे. अशा पद्धतीने तुम्ही बनवू शकता. त्यानंतर अजून एक महत्त्वाचं की पोल. तर आता पोलिंग जे आपण म्हणतो, तर दिवसातून कमीत कमी तुम्ही तीन ते चार पोल घेत चला. पोल म्हणजे काय, आपण जे विचारतो ना हो किंवा नाही. तर आता समजा मी एक इमेज डाउनलोड करतो वैभव सूर्यवंशीची. का बरं? कारण आता वैभव सूर्यवंशी सध्या लेटेस्ट ट्रेंडिंग टॉपिक चाललेला आहे, कारण त्यांनी एकशे पंच्याहत्तर रन केलेले आहेत आपल्या याच्यामध्ये, इन आपलं आत्ताच्या मॅचमध्ये. मग ही इमेज मी डाउनलोड करून घेतली. होय ना डाउनलोड दादा, ठीक आहे. ही इमेज मी डाउनलोड करून घेतली. आता मी पुन्हा कॅनवामध्ये जाणार. तर आता आपण काय करतोय, पोल, आणि दर दिवसातून तीन ते चार पोल घेत चला, ते शेअर करत चला ग्रुपला, इतर ग्रुपला. तर आता मी काय करेल, मी वैभव सूर्यवंशीचा फोटो इथे ॲड करेल. हँग पडून गेलं रे, बघा एवढं ते डब्बा मोबाईल आहे आपला. कॅनवावरती आलो, सोशल मीडिया पोस्ट घेतली, फेसबुक पोस्ट. तुम्हाला फेसबुकचं साईज घ्यायची, इंस्टाग्रामची साईज घ्यायची, हे तुमच्यावरती. अपलोडवरती गेलो, अपलोड फाईल्सवरती गेलो, डिव्हाइसवरती गेलो. जो आता वैभव सूर्यवंशीचा मी फोटो डाउनलोड केलेला आहे तो घेईल. पुन्हा हँग पडलं. ठीक आहे, आता तो फोटो आला, हा फोटो मी ॲड करेल. जेवढा जेवढा घ्यायचा तेवढा. बॅकग्राऊंडला तुम्हाला काय कलर द्यायचा तो देऊ शकतात. एलिमेंटवरती गेलो, तुमचा दुसरा फोटो पण तुम्ही घेऊ शकतात. ह्या एलिमेंटवरती मी इथे येईल, इथे असं टाकेल, जेवढं मोठं घ्यायचं मी तेवढं मोठं घेईल. ओके, तर आता याचा बॅकग्राऊंड कलर जो मला नेहमीचाच येलो आवडतो तो मी येलोच घेईल. आणि कधी पण भावांनो डार्क कलर घ्यायचे आहेत. ठीक आहे, आता याच्यामध्ये मला काय करायचं आहे, पोल घ्यायचा आहे. वैभव, इंग्लिशमध्ये झालं सॉरी, वैभव सूर्यवंशीचा आजचा परफॉर्मन्स तुम्हाला आवडला की नाही, बरोबर.
याला बोल्ड करायचं आहे, याची साईज वाढवून घ्यायची आहे, ठीक आहे. आणि क्वेश्चन मार्क शेवटी देऊन टाकायचा आहे, क्वेश्चन मार्क राहिला, बरोबर. म्हणजे Vaibhav Suryavanshi latest trending topic चालू आहे, तुम्ही तो शेअर करायचा आहे प्रॉपरली. आणि याच्यामध्ये पोल काय होणार आहे, आवडला की नाही, म्हणजे तुम्हाला कमेंटमध्ये लोक किंवा फॉलोअर यस किंवा नाही उत्तर देणार आहे किंवा त्यांच्या प्रतिक्रिया देणार आहे. मग जेव्हा तुम्ही असे प्रश्न विचारतात किंवा पोल घेतात किंवा आता जसं आपल्या काही राजकारणी मंडळी होते, मग त्यांचं मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणं योग्य आहे की अयोग्य आहे, मग खाली तुम्ही विचारायचं आहे, लिहायचं आहे हो नाही, योग्य अयोग्य, असे फोटो तयार करायचे आहेत. आणि दिवसभरातून असे तीन ते चार फोटो तयार करत चला आणि ते शेअर करत चला. याला पोलिंग पोस्टिंग म्हणतात, की ज्याच्यावरती सगळ्यात जास्त एंगेजमेंट तयार होते. म्हणजे तुमच्या, जसं मी आता इथे तुम्हाला दाखवलं जेमिनीवरती, इथे तुमच्या किती पोस्ट तयार केल्या मी, वीस पोस्ट तयार केल्या, बरोबर. हे बघा, या वीस पोस्ट तुमच्या झाल्या. या वीस पोस्टपैकी तुमचे जे इमेज बनवून, जसं आधी दाखवलं मी इमेज बनवून, तसं इमेज बनवून तुम्ही पंधरा रील तयार करू शकतात व त्याच इमेज वापरून पाच इमेज पोस्ट तयार करू शकतात. म्हणजे वीस पोस्ट तुमच्या इथंच तयार झाल्या, तीन पोलिंगच्या पोस्ट, अशा जवळपास तेवीस चोवीस पोस्ट तुम्ही सहज तयार करू शकता. आणि किती वेळ लागला भावांनो सांगा मला, हं? इथल्या इथेच तुमच्या ह्या पोस्ट तयार होऊन गेलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला फक्त पोस्ट करून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर प्रॉपरली त्यांच्या इमेज बनवून, त्यांचे रील बनवून फक्त पोस्टिंग करायचे आहेत. आणि ज्यांना कोणाला वेळ नसतो ना, तर त्यांनी काय करायचं, पोस्ट रात्री यायचं आहे घरी जॉब झाल्यानंतर किंवा सगळं झाल्यानंतर, आणि रात्री आल्यानंतर ती पोस्ट तयार करून घ्यायची आहे, रात्रीतूनच पोस्ट करायची आहे. पण काय करायचं, पोस्ट केल्यानंतर खाली एक ऑप्शन असतं शेड्युलिंग पोस्ट नावाचं, या शेड्युलिंग पोस्टवरती जायचं, शेड्यूल पोस्ट फॉर लेटर करायचं रात्रीतूनच. मग आता समजा उद्या सहा फेब्रुवारी आहे, बरोबर, सहा फेब्रुवारी तारीख सिलेक्ट करायची. उद्या सकाळी सकाळी मला सात वाजता ती पोस्ट करायची आहे, सात वाजता टाइम सेट करायचा, ओके करायचं आणि सेव्ह करायचं. म्हणजे ही जी पोस्ट आहे ही पोस्ट किती वाजता पडेल, सकाळी सात वाजता. मग असंच पोस्टिंग करत करत, शेड्यूल करत करत तुम्ही रात्रीतूनच दुसऱ्या दिवसाच्या वीस पोस्ट शेड्यूल करून ठेवू शकतात. म्हणजे दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही जॉबला जाणार असाल किंवा तुम्ही घरकाम काही करत असाल किंवा कुठं लग्नाला जाणार असाल, तर ही फेसबुकवरतून तुमच्या पोस्ट त्या टायमाला ॲटोमॅटिक पडत राहतील. फक्त एवढंच की जसा तुम्हाला टाईम मिळाला थोडाफार तुमच्या कामातून, तर फक्त काय करायचं, फेसबुक ओपन करायचं आणि ही जी पोस्ट आहे ती पोस्ट शेअर करून टाकायची ग्रुपला, एक एक ग्रुपला. मग ते ग्रुप कोणते जॉईन करायचे, जर तुमच्या राजकीय पोस्ट असतील तर राजकारणी ग्रुपला जॉईन करा, तुमच्या हसण्याच्या पोस्ट असतील तर हसण्याच्या ग्रुपला जॉईन करा. आता ही पोस्ट मांजरांची आहे म्हणून मी बरोबर. आम्ही मांजर प्रेमीचा एक ग्रुप जॉईन करून ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये शेअर कर, सॉरी, आणि पोस्ट. म्हणजे फक्त एवढंच काम राहील दुसऱ्या दिवशी, बाकी काहीही नाही. अशा तुम्ही करत गेले ना भावांनो, ॲटोमॅटिक व्ह्यूज वाढतात आणि सगळं होतं.
जय शिवराय भावांनो, तर आता आपण आलोय
आता ही बघा, ही पोस्ट मी टाकून दिली होती तरी याचे किती गेले, पाच हजार आठशे सत्याहत्तर व्ह्यूज गेले. इन्कम ते मला उद्या दिसून जाईल.
आपल्या.
त्याच्यानंतर अजून पण मी जॉ फिर फिरस्तीवरती असताना ही पण ॲटोमॅटिक पोस्ट केली होती, जवळपास पस्तीस हजार गेली, बरोबर. त्याच्यानंतर एक ट्रम्प तात्यांचा ही पण शेड्यूल केली होती, ती जवळपास सव्वीस हजार गेली, झिरो पॉईंट पंधरा डॉलर मिळून गेले, बरोबर. आणि आता तुम्ही बघा काही काही पोस्टला आता ही सव्वीस हजार गेली, झिरो पॉईंट पंधरा डॉलर मिळाले, बरोबर. आता ए आयचं इमेज मी जी टाकली होती त्या ए आयच्या इमेजला किती मिळाले ते दाखवतो मी पहिले तुम्हाला. आता ही बघा, ह्या ही ए आयची इमेज आहे, दहाच हजार व्ह्यूज आहेत, तरी किती मिळाले, झिरो पॉईंट पंचवीस डॉलर. म्हणजे जेव्हा हिचे मला एक लाख व्ह्यूज होतील तेव्हा दोन डॉलर सहज मिळतील, कळलं. त्याच्यामुळे ए I image पण तुम्ही ज्या स्वतःहून तयार करतायत ना त्या ओरिजिनल इमेजमध्ये धरल्या जातात आणि त्याचा चांगला इन्कम मिळतो. फक्त एंगेजमेंट म्हणजे जे प्रश्न उत्तर चालतात किंवा बाकीचे काही तुम्हाला कमेंट येतात त्या कमेंटला लाईक करत चला, त्यांना रिप्लाय करत चला, एंगेजमेंट आपोआप वाढतात. आत्ता पण तुम्हाला दाखवतो, वाटल्यास ज्यांना प्रयोग करायचा आहे ना त्यांनी माझी ही जी पोस्ट आहे झुकेरबर्ग सोबतची, त्या पोस्टवरती जास्तीत जास्त कमेंट करा. ही एक लाखावरती गेली ना तर कमेंटमुळे काय होतं की मी तुम्हाला लाईक करेल, पुन्हा एंगेजमेंट वाढेल आणि ही पोस्ट अजून व्हायरल होईल. तेव्हा तुम्हाला इथे एक डॉलर झालेला पण दाखवतो की ह्या पोस्टला कधी कधी तीन तीन चार चार डॉलरही मिळून जातात. त्याच्यामुळे तुम्ही जेवढा जास्तीत जास्त कंटेंट टाकशाल, जेवढा जास्तीत जास्त कंटेंट बनवशाल, आणि ह्या ज्या गोष्टी मी तुम्हाला शिकवतो ना भावांनो, हे जे जेमिनीवरतून हे सगळं प्रॉपरली ओरिजिनल कंटेंटमध्ये धरलं जातं आणि त्याचा जास्तीत जास्त फायदा तुम्हाला होतो. तर मग आता जर कोणी म्हणत असेल की दादा कंटेंट कसं तयार करायचं जमत नाही, तर ह्या व्हिडिओ बघितल्यानंतर मला कोणी आता प्रश्न विचारायचा नाही की दादा मला नेमकी पोस्ट कशा टाकायच्या ते समजत नाही, पोस्ट कशा तयार करायच्या त्या समजत नाही. आता मी ऑलरेडी याच्यामध्ये शिकवलेलं आहे. मग व्हिडिओ जे तुमच्या कंटेंट प्रॉपरली आले ना, इतर व्हिडिओ तुमच्या तुम्हाला भेटतात, तर ते व्हिडिओ फक्त प्रॉपरली एडिट करायचे, व्हॉइस ओव्हर करायचे, ते व्हिडिओ पण टाकून द्यायचे मोठे मोठे. मग हेच तुम्हाला जे रील तुमचे बनतात हेच तुम्ही यूट्यूब शॉर्ट्सला टाका, यूट्यूबकडनं इन्कम कमवा, ब्लॉग तयार करा, ब्लॉगमधून इन्कम कमवा. एवढं मी सांगितलं भावांनो, बाकी तुमच्यावरती. जय शिवराय.